माझा गर्जा महाराष्ट्र माझा. आन हेच आमचे मागणे. हीच इतिहासाचे रंगरूपे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूपे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागत.
आपल्या तिरंग्यात तीन रंग आहेत. वरती केशरी, मध्ये पांढरा, खाली मध्यभागी अशोक चक्र आहे. माझ्या भारताचा मला खूप खूप अभिमान आहे.
आदरणीय व्यासपीठ, आमचे सर आणि मॅडम आणि माझ्या मित्रांनो, आज 15 ऑगस्ट माझ्या भारत देशाचा स्वातंत्र्य दिन. आपल्या शाळेतही तिरंगा अभिमानाने फडकवितो. त्या तिरंग्यात तीन रंग आहेत. वरती केशरी, मध्ये पांढरा, खाली हिरवा, मध्यभागी अशोक चक्र आहे. माझ्या भारताचा मला खूप खूप अभिमान आहे. जय हिंद, जय भारत.
भारतीय इतिहासात तो दिवस अमर झाला. 15 ऑगस्टला आमचा भारत स्वतंत्र झाला. आदरणीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 15 ऑगस्ट हा दिवस सर्व भारतीयांसाठी उत्साहाचा, आनंदाचा, अभिमानाचा दिवस असतो. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक वीरांनी आपले प्राणांचे बलिदान दिले. भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, सुभाषचंद्र बोस, छोटा श्रीकृष्ण कुमार अशी किती नावे द्यावीत. अनेक शूरवीरांनी आपले आयुष्य देण्यासाठी अर्पण केले. त्याच्या अनमोल बलिदानामुळे आज आपण या भूमीवर मोकळा श्वास घेत आहोत. या सगळ्या शूरवीरांना माझे लाख लाख प्रणाम. जय.
व्यासपीठ, आमचे सर आणि मॅडम आणि माझ्या बालमित्रांनो, आज 15 ऑगस्ट आपल्या भारत देशाचा स्वतंत्र दिन. आज आपण आपल्या शाळेतही तिरंगा अभिमानाने फडकवितो. ह्या तिरंग्यात तीन रंग आहेत. वरती केशरी, मध्ये पांढरा, खाली हिरवा, मध्यभागी असे चक्र आहेत. माझ्या भारताचा मला खूप खूप अभिमान आहे. त्या भारत देशाला स्वतंत्र मिळवण्यासाठी खूप लोकांनी
व्यासपीठ, आमचे सर, मॅडम आणि म्हणजे मित्रांनो, आज 15 ऑगस्ट.